हॅलो फ्रेंड्स, मी Varsha Chikhale या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर कसे तुम्ही? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग बघत राहा. तर हे पहा फ्रेंड्स, हे आहे माझ्या माहेरचं शेत. तर चला तर सांगते तुम्हाला माझं माहेर कुठे आहे. तर माझं माहेर धाराशिव जिल्ह्यात वाशी तालुक्यात तेरखेड्यापासून आत 6 किलोमीटर आत बावी हे गाव आहे. तेरखेडा बावी म्हणतात. तर हे माझं माहेर आहे. तर माहेरात मला 3 बहिणी आहेत, एक भाऊ आहे आणि माझे आई वडील, असं कुटुंब आहे. आमच्या चौघी बहिणींचे सगळ्यांचे लग्न झालेले आहेत आणि भावाचं चालू आहे आता बघण्यासाठी. तो पण कामानिमित्त जॉबसाठी बाहेरगावी असतो आणि माझे आई वडील गावाकडे शेती करतात. तर हे पहा, अशी हिरवीगार छान शेती फुललेली आहे. तर काळ्या शेताचं हिरवं शेत करायला एका शेतकऱ्याला रक्ताचं पाणी करावं लागतं, हे मला चांगलं माहिती आहे, कारण मी पण एका शेतकऱ्याची मुलगी. आणि तेव्हा असं हिरवंगार छान फुलांनी भरलेलं शेत पाहायला मिळतं, बरोबर ना? <laughs> आईला नवनवीन झाडे लावायची खूप आवड आहे आणि ती झाडांना स्वतःच्या जीवापेक्षा जास्त जपते. सुरुवातीला पण तुम्हाला दिसत असेल फोटोमध्ये आंब्याची, नारळाची, केळीची, सीताफळ, रामफळ, शेवगा अशी भरपूर सारी झाडं तिनं लावलेली आहे आणि तिनं ती झाडं जोपासत पण आहे. आणि हे पहा फुलाचं, तर पहा हे फूल तर किती सुंदर आहे, असं वाटतं त्यांच्याकडे पाहतच राहावं. आणि झाडाचं तोडू पण नाही आणि मी तोडले पण नाहीत. हे फुलं झाडालाच खूप सुंदर दिसत आहेत. लाल पिवळ्या रंगाचे, मिक्स रंगाचे आहेत काही फुलं, खूपच छान दिसत होते. काही झाडांना तर फुलाचं आणि कळ्यांचं इतकं ओझं झालेलं आहे की ते जमिनीवर अक्षरशः लोळण घेत आहेत. तुम्ही पाहू शकता किती झाडं भरलेली आहेत फुलांनी, कळ्यांनी. तर आईने फुलांसोबत भाज्या पण भरपूर लावलेल्या आहेत. आता तुम्हाला दाखवते काय काय भाज्या लावल्या आहेत, माझ्यासोबत कनेक्ट राहा. तर हा आहे लसूण आणि लसूण चांगला यावा म्हणून तिने चुलीतली राख टाकलेली आहे लसणाला. आणि ही आहे चुक्याची भाजी, हा आहे पालक, पालक अजून छोटाच आहे. हे आहे टोमॅटोचं झाड. तर पुढे टोमॅटोची भरपूर सारी मोठी झाडं आहेत, ती दाखवते तुम्हाला. चला माझ्यासोबत कनेक्ट राहा. तर हे पहा, ही टोमॅटोची छोटी छोटी झाडं आहेत.
ह्याला छोटे छोटेच टोमॅटो आहेत. हे पहा, ह्या झाडाची टोमॅटो अजून हिरवीच आहेत. इथं थोडे मोठे टोमॅटो आहेत ह्या झाडाला. आणि ही गलांड्याची फुलं तर तुम्ही पाहिलेलीच आहेत, आत्ताच मी दाखवली तुम्हाला. आणि कांद्याची कहाणी सांगते तुम्हाला. कांद्याचं रोप भरपूर होतं, आई म्हणत होती, आणि कांदे लावायला रानात शिल्लक राहिलं नाही. मग पुढे दाखवते तुम्हाला आईने काय जुगाड केलाय. जिथे जिथे जागा दिसेल तिथे तिथे कांदे आईने सगळे लावलेले आहेत पहा. आणि आता तुम्हाला दाखवते, ही आहे कोथिंबीर, गावरान कोथिंबीर आहे. हिचा सुगंध खूप छान येतो, हे पहा. आणि हा हिरवा लुसलुसीत असा गहू किती छान आलेला आहे पहा. डोळ्याला खूप छान वाटलं पाहून. आणि त्याच्या साईडला हे वाटाणा लावलेला आहे आईने आणि वाटाणा त्या गव्हावरती चढलेला आहे, वाटाण्याचा वेल. हे आहे कोथिंबीर आणि ह्या आहे बघा गवारीच्या शेंगाची झाडं. तर विघ्न पडलेलं आहे गवारीवरती. आई म्हणत होती 2-3दा फवारलं तरी गवारी काही सुधरत नाही. तर असं असतं बघा शेतकऱ्याचं, फवारणीवर खूप सारा खर्च करावा लागतो आणि नाही फवारलं तर मग पीक येत नाही, अशी द्विधा स्थिती असते शेतकऱ्याची. आणि ही आहेत पहा वांग्याची झाडं आणि वांग्याच्या झाडाला फुलं यायला लागलेली आहेत. आता थोड्याच दिवसात वांगे पण यायला सुरुवात होतील. खूप सारे वांग्याची पण झाडं आहेत पहा, पुढे पण आहेत लावलेली. आणि गहू पण आहे, अर्ध्या शेतात गहू लावलेला आहे आणि अर्ध्या शेतात अशा भाज्या लावलेल्या आहेत. आणि साईडने पूर्ण वाटाणा लावलेला आहे आईने, गव्हाच्या साईडने असा गवारी, वांगे सगळं काही आहे पहा, काही नाही असं नाही. आणि ही आहे टोमॅटोची झाडं. तर छोटे छोटे टोमॅटो यायला सुरुवात झालेली आहेत. फुलांनी पण गच्च भरलेली आहेत झाडं टोमॅटोची, तुम्ही पाहू शकता. आणि हे पहा कांदे, आधे मध्ये इथे तिथे कसे कांदे दिसत आहेत. आणि टोमॅटोची तर भरपूर सारी झाडं आहेत, पुढे पण आहेत पहा, कांदे पण आहेत इथे तिथे. तर ह्या भाज्यानंतर पुण्याला आमचे वडील घेऊन येतात. आणि एक तर शेतातली भाजी आणि त्यातून माहेरची भाजी असल्यामुळे त्या भाजीला जास्त चव येते, बरोबर आहे की नाही? <laughs> असंच होतं का तुमच्यासोबत पण? मला नक्की सांगा. हे पहा, हिरवगार सगळं शेत दिसत आहे. गव्हाच्या पलीकडे पण ज्वारीचं शेत आहे. आणि कांदे मधले आदले उपटून आई म्हणली पेंड्या बांधून विकते, म्हणजे राहिलेले कांदे मोठे होतील जराशे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि हे पहा मिरचीचे झाडं पण आहेत मध्ये मध्ये.